कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
सध्या सुरू असलेल्या मराठी भाषेसंदर्भातील वादाबाबत राज ठाकरेंनी काही सूचना केल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. पाहूयात.
आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अ, मराठीच्या संदर्भामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्या संदर्भामध्ये मला आज अ, मराठी भाषेचा मंत्री म्हणून राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि इथे येताना मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगून त्यांची परवानगी घेऊन इथं आलो होतो. आणि आता आपण जे बोलले की वारंवार अ, मी भेटतोय, वारंवार भेटणं म्हणजे सोमवारी भेटणं, बुधवारी भेटणं, शुक्रवारी भेटणं, म्हणजे पंधरा दिवसातनं पाच सहा वेळा भेटणं, याचा अर्थ वारंवार होतो. मी दुसऱ्यांदा भेटतोय आणि दुसऱ्यांदा भेटतानाही मागच्या वेळी देखील सांगितलं होतं की मराठी विश्व संमेलनाला एका साध्या निमंत्रणावर राजसाहेब उपस्थित होते, त्यांचे आभार मानायला मी आलो होतो. आणि आज मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ज्या अपेक्षा त्यांच्या आहेत, जे त्यांनी भाषणामध्ये व्यक्त केलेल्या होत्या, त्याची चर्चा करण्यासाठी मला त्यांनी बोलवलं होतं आणि मी अ, त्यांच्याकडे आलो होतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.